नाशिक ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाची कामगिरी. ओझर येथे 10व्या मैलावर देशी बनावटीचे दोन पिस्टल व चार जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. नाशिक ग्रामीणच्या विशेष पथकाने मालेगाव येथून नाशिकला जाणाऱ्या टॅक्सीतील एका संशयिताकडून ओझर येथील 10वा मैल परिसरात देशी बनावटीचे दोन पिस्टल व चार जिवंत काडतुसे जप्त केले. आगामी नववर्ष 31 डिसेंबर 2023च्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या आदेशान्वये ग्रामीण पोलिसांनी अवैध शस्त्रविरोधी मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मालेगाव शहरातून एका टॅक्सीमध्ये काही संशयित घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगून नाशिकच्या दिशेने येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी ओझर 10वा मैल परिसरात सापळा रचून संशयित टॅक्सी क्रमांक MH 15 GV 2758 अडवून टॅक्सीतील मोहम्मद आरिफ मोहम्मद फारुख, वय 36, राहणार रजियाबाद, मालेगाव या संशयिताची झडती घेतली असता त्याच्या कब्जात एका बॅगमध्ये देशी बनावटीचे दोन पिस्टल व चार जिवंत काडतुसे मिळून आले. त्याचे विरुद्ध ओझर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप व अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच विशेष पथकातील पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.